मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्याद्वारे जलकुंभी स्वच्छतेची पाहणी. akola दिनांक 4 एप्रिल 2024. akola शहराच्या मध्यभागातून वाहणारी मोरणा नदी पात्रात मोठ्या प्रमाणात जलकुंभी साचल्यामुळे मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये तसेच मनपा उपायुक्त गीता ठाकरे यांच्या मार्गदर्शनात मोरणा नदीतील जलकुंभी काढण्याचे काम मनपा प्रशासनाद्वारा युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. आज दिनांक 4 एप्रिल रोजी मनपा आयुक्त तथा प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्याद्वारे मोरणा नदीतील जलकुंभी काढण्याच्या कामाची पाहणी करण्यात आली आहे. यावेळी मनपा आयुक्त डॉक्टर लहाने यांनी मनपा उपायुक्त ठाकरे यांना जलकुंभी काढण्याच्या कामामध्ये गती वाढविण्यासाठी लागणारे साहित्य, मजूर आदी वाढवून काम लवकरात लवकर पूर्ण करण्याच्या सूचनाही दिल्या. तसेच जलकुंभी काढण्यासोबत डास अळी नाशक फवारणी करण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्या अनुषंगाने फवारणीचे काम सुरू करण्यात आले आहे. यावेळी मनपा उपायुक्त गीता ठाकरे, जनसंपर्क अधिकारी भरत शर्मा, सर्पमित्र बाळ काळणे आदींची उपस्थिती होती.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात. हा बॉल अगदी 3 ते 5 सेकंदात फुटून 10 बाय 10च्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. मोबाईल नंबर 9422162696 आणि 8830046722. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.